अशीच कमिटी महाबोधी महाविहार बौद्ध गया याचं व्यवस्थापन करण्यासाठी आहे. महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन करण्यासाठी एक कमिटी आहे, ती नऊ लोकांची आहे. ही कमिटी एका कायद्याने बनली आहे. त्या कायद्याचं नाव दी बौद्ध गया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हे कायद्याचं नाव आहे. या कायद्याच्या अंतर्गत ती कमिटी बनली. या दी बौद्ध गया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यामध्ये कलम तीन दोन या कायद्यामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा होता, याच्यामध्ये एकोणीसशे पंचावन्नला सुधारणा झाली. या कायद्यामध्ये कलम तीन दोन, कलम तीन आणि ब्रॅकेटमध्ये दोन, जसं पिपरी मेघे ब्रॅकेटमध्ये मेघे, तसं कलम तीन म्हणजे पिपरी आणि ब्रॅकेटमध्ये दोन म्हणजे मेघे, असं जे कायद्यामध्ये लिहिलं आहे. त्याच्यामध्ये लिहिलं आहे की महाबोधी महाविहार बौद्ध गया याचं व्यवस्थापन कसं राहील, त्या व्यवस्थापन समितीमध्ये कोण राहील. त्यामध्ये लिहिला महाबोधी महाविहार बौद्ध गया याचं व्यवस्थापन करणारी समिती नऊ लोकांची राहील. महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन करणारी समिती ही नऊ लोकांची राहील आणि या नऊ लोकांच्या कमिटीमध्ये चार बौद्ध राहील. मी अगोदर तुम्हाला सांगितलं सुरुवातीलाच, ग्रामपंचायत जर सातची असली तर सातच्या ग्रामपंचायतमध्ये चार सदस्य ज्या लोकांचे राहते, चार किंवा चारपेक्षा जास्त, त्यांचं त्या गावामध्ये सत्ता आली असं गृहीत धरलं जाते. त्यांचेच ठराव, त्यांची अंमलबजावणी, सर्वच्या सर्व काम ते ठरावाच्या रूपात सर्वच्या सर्व करत राहते. महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन समिती नऊ लोकांची, या नऊ लोकांच्या कमिटीमध्ये चार बौद्ध, चार महंत. महंत या शब्दाचा अर्थ ब्राह्मण होतो. म्हणजे महाबोधी महाविहाराच्या व्यवस्थापन समितीमध्ये चार बौद्ध, चार महंत आणि तो ज्या बौद्ध गया हे गया जिल्ह्यामध्ये आहे, बिहारमधला गया जिल्हा, या जिल्ह्याचा जो कलेक्टर आहे तो या व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष राहते. अशी नऊ लोकांची कमिटी राहते. बौद्ध गयामध्ये कधीच बौद्ध कलेक्टर आलेला नाही, येत नाही. बौद्ध गयामध्ये फक्त आणि फक्त ब्राह्मण कलेक्टर येते, फक्त आणि फक्त ब्राह्मण कलेक्टर. मग लोकशाहीच्या तत्वानुसार चार बौद्ध, पाच ब्राह्मण, बहुमत त्यांच्याकडे, आणि निर्विवाद सर्वांनी कबूल केलं की महाबोधी महाविहार बौद्ध गया हे ब्राह्मणांच्या ताब्यात गेलं, हे निर्विवाद सर्व बौद्धांनी जाहीर करून टाकले. बावीस प्रतिज्ञा घेऊन बौद्ध झालेले बौद्ध, मी वरच्या पाच प्रतिज्ञा अगोदरच बोलून दाखवल्या, सहावी प्रतिज्ञा, मी ब्राह्मणांच्या हातून कोणतेही क्रियाकर्म करून घेणार नाही हे बोलून आपण बौद्ध झालेले बौद्ध. मी ब्राह्मणांच्या हातून कोणतेही क्रियाकर्म करून घेणार नाही हे बौद्ध हे बोलून आपण बौद्ध झालो नागपूरच्या दीक्षाभूमीवरून. आज तिथे सर्वच्या सर्व क्रियाकर्म करण्यासाठी ब्राह्मण आहे, कारण व्यवस्थापन समितीमध्येच ब्राह्मण आहे. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, मी पिंडदान करणार नाही, हे बोलून आपण बौद्ध झालो. आज ब्राह्मण सर्वच्या सर्व श्राद्ध पक्ष, पिंडदान, सर्वच्या सर्व कर्मकांड त्या त्या आपल्या बौद्ध गयेमधून करत आहे. बुद्धानं कर्मकांड नाकारलं, परंतु आज आपल्या बौद्ध गयेमधून सर्वच्या सर्व कर्मकांड केल्या जाते. सर्वच्या सर्व बौद्ध धर्माच्या विरुद्ध आणि विसंगत आचरण त्या आपल्या बौद्ध गयेमधून चालू आहे. आपण बौद्ध बनताना काय म्हटलं होतं? मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध आणि विसंगत कोणतेच आचरण करणार नाही. आज आपल्या बौद्ध गयेमधून सर्वच्या सर्व काम आपल्या बौद्ध धर्माच्या विरुद्ध आणि विसंगत होत आहे. महाबोधी महाविहार बौद्ध गया ब्राह्मणांच्या ताब्यात गेलं. हे ब्राह्मणांच्या ताब्यात गेलं तेव्हा एक भारतामध्ये एक आंदोलन तयार झालं. ते भंते सुरई ससाई यांनी एक आंदोलन चालवलं होतं भारतामध्ये, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. सन एकोणीसशे ब्याण्णव ला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव ला ना दिल्लीच्या बोट क्लब मैदानावर, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव ला दिल्लीच्या बोट क्लब मैदानावर तीन लाखापेक्षा जास्त लोक आपले बौद्ध एकत्र आले दिल्लीच्या बोट क्लब मैदानावर. आणि तिथून सांगितलं की बौद्ध गया हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, ते बौद्धांचं आहे, ते बौद्धांना मिळालं पाहिजे, याकरिता ते आंदोलन होतं. महाबोधी महाविहार बौद्ध गया मुक्ती आंदोलन भंते सुरई ससाई यांच्या नेतृत्वामध्ये चाललं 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 आणि आंदोलन थांबलं. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन भंते सुरई ससाई यांच्या नेतृत्वामध्ये चाललं चाललं आणि थांबलं. भंते सुरई ससाई यांनी आंदोलनाचं काय झालं हे सांगितलं नाही, परंतु भंते सुरई ससाई केंद्रीय अल्पसंख्याक आयोगावर गेले. भंते सुरई ससाई लाल दिव्याच्या गाडीने फिरायला लागले. आंदोलनाचं काय झालं भंते सुरई ससाई यांनी बौद्ध समाजाला सांगितलं नाही, मात्र भंते सुरई ससाई लाल दिव्याच्या गाडीने फिरायला लागले. तुम्ही आजही गुगलवर जा आणि त्या गुगलवर टाका भंते सुरई ससाई केंद्रीय अल्पसंख्याक आयोग ते कोणत्या काळासाठी गेले, सर्वच्या सर्व गुगलवर माहिती अवेलेबल आहे. याच भंते सुरई ससाई यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली. ती जी केस दाखल केली ती पांडे नावाच्या वकिलाच्या माध्यमातून केली. भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवाद यांच्यामध्ये झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे. भंते सुरई ससाई यांचे सुप्रीम कोर्टामधले वकील पांडे. या पत्रकावर माझा नंबर लिहिला आहे. तुम्हाला मी जे बोललो त्याचा कोणताही पुरावा लागला तर मला त्या नंबरवर व्हॉट्सअप करा, कारण मी तुमच्याकडे झेरॉक्स घेऊन येणं शक्य नाही. तुम्हाला मी जे काही बोललो त्याचे सर्वच्या सर्व पुरावे या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी सर्वच्या सर्व पुरावे तुम्हाला देतो.
भंते सुरई ससाई यांचे वकील पांडे. सन दोन हजार बारा मध्ये केस दाखल झाली. आता दोन हजार चोवीस इतक्या वर्षामध्ये, दोन हजार बारा ते चोवीस इतक्या वर्षामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जी आपली केस चालू आहे, भंते सुरई ससाई यांनी जे केस दाखल केली, या केसमध्ये फक्त आठ तारखा झाल्या, फक्त आठ. सन दोन हजार बारा ते सन हजार सन दोन हजार चोवीस किती वर्ष झाले तुम्ही मोजा, आणि तारखा किती झाल्या? फक्त आठ. याच गतीनं काम चालू राहिलं. मला अशी माहिती मिळाली की भंते सुरई ससाई यांचं वय त्र्याण्णव वर्ष आहे अशी मला माहिती मिळाली. खरं किती खोटं किती मला माहिती नाही, परंतु भंते सुरई ससाई वयस्कर आहे, त्यांच्या ज्यांना स्वतः चाललं होत नाही एवढं मी माझ्या डोळ्यानं पाहिलं. याच गतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचं जर काम चालू राहिलं तर बौद्ध गया कधी ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त होईल असं वाटत नाही भंते सुरई ससाई यांच्या हयातीमध्ये. इतक्या वर्षामध्ये फक्त आठ तारखा. आंदोलनाचं जे जमीन लेवलवर जे आंदोलन चालू होतं ते आंदोलन सगळं थांबलं. भंते सुरई ससाई केंद्रीय अल्पसंख्याक आयोगावर गेले. आता भंते सुरई ससाई आंदोलनाचं काय झालं यावर काही कमेंट्स करत नाही, काही बोलत नाही. आम्ही हे जे आंदोलन सुरू केलं दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलन, दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष वर्तमान जे अध्यक्ष आहेत ते भंते सुरई ससाई. याच भंते सुरई ससाई यांच्या नेतृत्वामध्ये आपली दीक्षाभूमी नागपूरची धोक्यात आहे. भंते सुरई ससाई दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष. दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये खूप साऱ्या समस्या आहेत. आता तुम्हाला दीक्षाभूमीमधल्या